पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नंबर तीन कर्मयोग, ओवी नंबर एकाहत्तर ते ऐंशी. या ओव्यांमध्ये की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन की यांचा जीवनबोध, यांनी कर्माच्या बाबतीत आपल्याला कोणता संदेश दिलेला आहे या गोष्टी आपण शिकणार आहोत. की मोह, आसक्ती, हव्यास यापासून आपल्याला मनाला दूर ठेवलं पाहिजे. सामान्य दिसा पण अंतःकरण उच्च आणि निर्मळ ठेवा. अपेक्षारहित कर्म करा, फळाची इच्छा करू नये. आणि मनावर नियंत्रण ठेवत असताना की आम्ही आयुष्यामध्ये शिस्त ठेवलं पाहिजे. आणि या जर गोष्टी आम्ही पाळत बसलो तर खऱ्या अर्थानं आमचं जीवन सुंदर होणार आहे, सफल होणार आहे. हेच या ओव्यांच्या माध्यमातून संक्षिप्त पाहू. तो कामना मात्रे न घेपे, मोहमळे न लिंपे, जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. या ओवीचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. जसा कमळाच्या पाण्यावरती पाणी थरत नाही, तसेच ज्ञानी मनुष्य कामना, लोभ, मोह यांना चिटकत नाही. त्यांचं जीवन म्हणजे संसारामध्ये राहूनही त्यांच्या मनाला आसक्ती लागत नाही. या ओवींमधून की जीवन जगत असताना आपला कोणता बोध घेता येईल की मनाला मोह, लोभ, हव्यास चिटकून देऊ नका. संसारात राहूनही मन निर्मळ ठेवणे हेच खऱ्या अर्थानं योग आहे, हीच खऱ्या अर्थानं भक्ती आहे. तैसा संसर्गा माझी असे, सकळा सारिखा दिसे, जैसे तोय संगे आभासे भानुबिंब. जसा सूर्यकिरणांमुळे पाण्यात सूर्याचा प्रतिबिंब दिसतो, पण तो प्रत्यक्ष सूर्य नसतो, त्याचप्रमाणे ज्ञानी मनुष्य इतरांमध्ये मिसळतो, इतरांमध्ये राहतो, इतरांमध्ये वावरतो, पण मनानं त्यांच्यासारखा होत नाही. की यातून आपल्याला बोध घेता येईल की समाजामध्ये राहा, लोकांमध्ये मिसळा, पण आपली अंतशुद्धी आणि तत्व टिकून ठेवा, हे खऱ्या अर्थानं आयुष्य आहे. तैसा सामान्य तत्वे पाहिजे, तरी साधारणूची देखिजे, एरवी निर्धारिता नेनिजे सोय जयांची.
ज्ञानी मनुष्य बाहेरून साधाच दिसतो, त्याचे विशेषपण बाहेरून दिसत नाही. त्याचे रूप सामान्य असले तरी त्याचे मन उच्च असते, त्याचे विचार उच्च असतात. की यातून जीवन जगत असताना की आपल्याला खरे महान तत्व हे साधेपणाच असते. की जीवन जगत असताना कोणत्याही गोष्टीचा दिखावा नको, स्वभाव, आचरण, नम्रता ही महत्त्वाची गोष्ट असते. ऐशा चिन्ही चिन्ही तू देखसी तोची मुक्तू, आशा पाशरहितू ओळख पा. ज्याच्या मनाला आशा निराशेचं बंधन नाही, अपेक्षा नाहीत, तसाच मनुष्य या संसारामध्ये मुक्त समजावा. की जीवनामध्ये अपेक्षा आपण जितक्या कमी करू तितकं आपलं जीवन शांत. आसक्ती सोडली की खऱ्या अर्थानं जीवनामध्ये तुम्हाला आम्हाला सुख मिळतं, समाधान मिळतो आणि आनंद मिळतं. अर्जुना तोची योगी विशेषिजे जो जगी, म्हणोनी ऐसा होई या लागी मनिपिते तू. अर्जुना, जो मनुष्य जगामध्ये राहून सुद्धा विशेषत्वाने जगतो तोच खऱ्या अर्थाने योगी होय. आणि म्हणून तुला मी असे सांगत आहे, यातून की आपल्याला बोध घेता येईल. योग म्हणजे जंगलात जाणे नाही, जगात राहून मन स्थिर ठेवणे, योग्य कर्म करणे हेच खऱ्या अर्थानं योग आहे आणि हेच खऱ्या अर्थानं अध्यात्म आहे. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. तू मानसा नियमू करी, निश्चळू होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततो सुखे. मनाला की नियम लाव, मन शांत आणि एकाग्र कर, मग तुझी इंद्रिये जरी कर्म करत असली तरी मन शांत राहील, मनामध्ये ही शांतता प्राप्त होईल. मनाची शिस्त ही सर्वात महत्त्वाची असते. मन जर शांत असेल तर कोणतेही काम सहज अवस्थेमध्ये पूर्णत्वास जाते. सहज अवस्थेमध्ये कठीणातलं कठीण काम जर मन शांत असेल तर ते आपण पूर्णत्वास नेऊ शकतो. म्हणोनी नैष्कर्म्य होवावे, तरी येत ते न संभवे, आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा. संपूर्ण कर्मत्याग नैष्कर्म्य करणे या जगात शक्य नाही आणि जे कर्म न करणे निषिद्ध आहे ते टाळून कसे चालेल? की जीवन जगत असताना आपल्याला आवश्यक कर्म टाळता येत नाहीत.
की काही कर्तव्य पार पाडणं हाच खरा धर्म आहे आणि यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार दडलेलं आहे. ही शिकवण तुम्हा आम्हाला भगवान श्रीकृष्ण या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सांगत आहेत. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुणी प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरे तू. या ओव्यांचा आपण अर्थ पाहू की म्हणून अर्जुना, तुला जे योग्य, धर्मयुक्त आणि योग्य वेळी केलेलं कर्म असेल ते फळाची अपेक्षा न ठेवता करावी. की जीवन जगत असताना आपण अनेको कर्म करत असतो आणि ते जर कर्म करत असताना की आपल्या मनामध्ये अहंकार, अपेक्षा, लोभ या गोष्टींची आस नसली पाहिजे आणि हेच खऱ्या अर्थानं निष्काम आणि निरीक्षित केलेलं कर्म होय आणि ते भगवान परमात्म्याला आवडत असतं. पार्था आणि कही एक नेनसी तू हे कवतिक, जे ऐसे कर्ममोचक आपसे असे. की अजून एक अद्भुत गोष्ट की तू जाणत नाहीस अर्जुना की कर्म करणारा जर आसक्ती ठेवत नाही तर ते कर्म स्वतःच त्याला बांधत नाही किंवा त्या कर्मापासून कोणतेही अघटित कार्य न होता ते मानवी जीवनासाठी शुद्धच असेल. की मन शुद्ध असेल तर कर्मबंधन होत नाही, तेच मोक्षाचे साधन होते. त्यातून खऱ्या अर्थानं जन्ममरणाचा फेरा संपतो आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. देखे अनुक्रमाधारे स्वधर्मु जो आचरे, तो मोक्षु तेने व्यापारे निश्चित पावे. या ओवीचा अर्थ आपण पाहूया. जो मनुष्य स्वधर्माचा त्याग, कर्तव्य, जबाबदारी प्रामाणिकपणे आणि नियमानुसार करतो तो नक्कीच मोक्षापर्यंत पोचतो, मोक्षाला प्राप्त होतो. त्याचं जीवन खऱ्या अर्थानं जन्म मरण विरहित होतं. की आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणे हाच खरा अध्यात्माचा मार्ग आहे आणि याचा तुम्ही आम्ही स्वीकार केला तर मग खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जीवन, तुमची आमची भक्ती यशस्वीपणे सफल होणार आहे. आमचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.